देशभरात रामनवमीचा उत्साह आहे. यंदा अयोध्या नगरीत अभूतपूर्व जल्लोष आहे. आज प्रभू श्रीरामाची नगरी फुलांनी सजली आहे. प्राणप्रतिष्ठेनंतर पहिल्यांदाच अयोध्येत रामनवमी साजरी करण्यात येत आहे. रामलल्लाला रामलल्लाला आज दुपारी सूर्याच्या किरणांचा टिळा लावण्यात आला आहे. पण रामनगरीत एक अनोखी बँक असल्याचे तुम्हाला माहीत आहे का? या बँकेचे नाव इंटरनॅशनल सीताराम बँक आहे. विशेषतः या बँकेत काय विशेष आहे? प्रभू रामाच्या नगरीत या बँकेचे खाते उघडण्यासाठी तुम्हाला पाच लाख वेळा सीताराम असे लिहावे लागेल. या बँकेची स्थापना एकोणीसशे सत्तरमध्ये झाली. या बँकेत भाविकांना राम नावाचे कर्ज मिळते. या बँकेत सध्या पस्तीस हजार खातेधारक आहेत. या बँकेचे ग्राहक संपूर्ण जगभर आहेत. भारताशिवाय America, Britain, Canada, Nepal, Fiji, U A ईमध्ये पण या बँकेचे खातेदार आहेत. रामनगरीतील या बँकेत वीस कोटी सीताराम बुकलेट्स आहेत. भक्तांना ते देण्यात आले आहेत. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठेचा फायदा या बँकेलाही झाला. या बँकेच्या व्यवस्थापकाच्या मते प्राणप्रतिष्ठेनंतर या बँकेला भेट देणाऱ्यांची संख्या लक्षणीय वाढली आहे. ही बँक प्रत्येक खात्याची नोंद ठेवते. ही बँक प्रत्येक खातेदाराला मोफत बुकलेट्स व एक लाल पेन भेट देते. या बँकेचे खातेदार व्हायचे असेल तर तुम्हाला बुकलेटवर पाच लाख वेळा सीताराम लिहावे लागेल, तेव्हा तुमचे खाते उघडण्यात येते. त्यानंतर तुम्हाला पासबुक देण्यात येते. या बँकेच्या जगभर एकूण एकशे छत्तीस शाखा आहेत. या बँकेत खाते उघडण्यासाठी पाच लाख वेळा सीताराम लिहावे लागते. या बँकेतून कर्ज पण मिळते. त्यासाठी काही अटी व शर्ती आहेत. तीन प्रकारचे कर्ज ही बँक देते. देशातील बँकिंग सिस्टीमप्रमाणे ही बँक काम करते. पहिले कर्ज रामनामाचे असते, दुसरे पठणाचे असते व तिसरे लिखाणाचे असते. लेखन कर्ज उतरवण्यासाठी ग्राहकाला आठ महिने आणि दहा दिवस कालावधी देण्यात येतो. ग्राहकांना सव्वा लाख वेळा राम नाम लिहावे लागते. या बँकेत रुपये चालत नाही, तर रामनामाचे महत्त्व आहे. एक निर्धारित कालावधीत निश्चित कालावधीत ग्राहकाला रामनाम लिहून द्यावे लागते. या बँकेत पैशाला काहीच महत्त्व नाही, तर बँकेला धर्म, शांती आणि विश्वासाचा व्यवहार चालतो. या बँकेतील काही खातेदार असे आहेत की त्यांनी एक कोटीहून अधिक बुकलेट बँकेला लिहून दिले आहेत, तर काही भक्तांनी पंचवीस लाखाहून अधिक वेळा सीताराम असे लिहून दिले आहे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जय Shriram.
Thank you.